DJ Avi, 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 Avi.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी ऋतिक क्षीरसागर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे crab कॅचिंगला, म्हणजे चिंबोड्या पकडायला. तर आपल्यासोबत आलेला आहे रोहित दादा, बहिणी आहेत आणि बहीण आहे माझी. तर मित्रांनो, बघूया आज आपल्याला या व्हिडिओमध्ये किती चिंबोडी पाहायला भेटतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला स्टार्ट करू. आपली पहिलीच पगोली टाकते रोहित दादा. ही खाडी आहे आणि इकडं आपला खतरनाक प्लेस, आताच पाणी आलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला पुढे जाऊया. तर मंडळी, पाणी फुल भरलेलं आहे, अजून पाणी खूप येईल, बांधे भरेल. आता आपली सेकंड पगोली आहे, टाकून घेता. चला पुढे जाऊया. मंडळी, तिसरी पगोली टाकता आपली, 100% चिंबोड लागतील. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला आता रोडवरनं आलेला माणूस पगोल आहे ना, तर आपली पगोल टाकते चौथी. इकडे 100% कुर्ली लागेल. पाचवी पगोली टाकता. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो उचललेला चुकवता, बघूया काय लागते. काहीच नाही, फेल गेले. चला पुढची बघूया. बघूया आतमध्ये आहे, पाणी खूप भरलेलं आहे, बघूया काय लागते.
पुढे जाऊन ये.
हा, चांगल्या साईजचा लागलेला आहे.
आपण आम्हाला लागला.
हो तुम्हाला ते खा कुर्ली घे.
हे बघा,
कुर्ली भेटली.
हे बघा खतरनाक साईज.
ए इथं टाकते ना होडीच्या साईडला.
तर मंडळी बघूया काय लागते. हाय हाय,
हे घे बारीक चल
छोटी साईज आहे, पाहू शकता.
घे, नाही तर आपण
तर मंडळी जवळच आहे बघूया आपली, बघूया काय लागते. हाय बारीक साईज.
ही बघ किती मोठी ही विक्र फेकते.
नाही, जवळच पगोली जवळच आहे. हाय बारीक साईज पाहू शकता.
हे तिला न्यावाला होईल जाऊ तिला.
पगोली आतमध्ये आहे, बघूया काय लागतंय. अरे चल मोठा एकच लागली मोठी आपल्याला कुर्ली, मीडियम बारीक साईज.
घे बाहेर.
तर मंडळी मागाशी पगोली आतमध्ये टाकलेली, लागल वाटते इथं. चावल चालू करत चालला दाद्या, बघूया काय लागते. बारीक साईज ओले आतमध्ये आहे.
बारीक.
चिंबोड्यांचा बादशाह गेला उपवाला, बघूया काय आणते.
बारकू.
बारीक साईज,
असं उलटा कर.
हे बघा बारीक साईज. मंडळी हा बघा खतरनाक साईजचा ढेंगा लागलेला आहे, पाहू शकता ब्रँड. तर मंडळी पगोली आतमध्ये आहे, बघूया काय लागते.
काढला काम ऋतिक याने.
खतरनाक साईज पाहू शकता. आता इकडून सुरुवात केली उचलण्याची, बघूया काय लागते. पगोली गुंतली आहे मंडळी.
भेटली.
तर मंडळी पगोली गुंतलेली तरी पण चिंबोळा आहे त्याच्यात. हे बघा चांगली साईज.
बोल, अपेक्षा नव्हती पण
हे तो
मगाशी ढेंग्या लागला, आता त्याची आयटम काढते थांबा.
भेटली.
बारीक साईज. मंडळी इथं बघूया काय लागते, काहीच नाही लागला. हा हाय हाय.
ही कुठली चिंबोरी आहे?
तर मंडळी हिरवा चिंबोडा आहे पाहू शकता.
त्याची आहे.
त्याला घेवा पण ताल्या सोडाला. बघा पाणी बघू शकता बांधायला मगाशी कमी होता, फुल झालेला आहे.
हिरवा या. हो ह्याला चिंबोरी
आणि मीडियम साईजची लागलेले पाहू शकता.
ये लागली.
हे बघा इथेच आहे, हाय हाय पाहू शकता, मीडियम साईज आहे. तर मंडळी आता मस्त साईजची लागलेली, इथं बघूया काय करते, लागल वाटतं, काहीच नाही. तर मंडळी पगोली खाली आहे, हे बघा गेला दादा उपवाला, काय लागते बघूया. पाहू शकता.
ओ my God,
हो माय गॉड, बघा कसले साईजचा आणलाय. हे बघा पाहू शकता, काम 25. तर मंडळी हे बघा पाहू शकता आपली उघड आणि इथं पगोल्या दोन साईडला दोन आहेत. पहिले बघूया इकडे काय लागतंय.
आला दाखव असं उचलताना
आहे मीडियम साईजची आहे.
भरलेली आहे लाल गोळण बघा.
हे बघा खतरनाक कवटान भरलेली कुर्ली. मंडळी बघूया इथं उघडीतली खाली पगोली आहे, काय लागतंय काहीच नाही. बघूया आतमध्ये टाकलेली पाणी बघा आलेलं आहे. तर बघूया काय लागते तो. अशीच टाकलेली पगोली लागल वाटते आहे मंडळी. हे बघा चांगल्या साईजचं आहे, आम 50. दुसरी पगोली आहे, बघूया काय लागते इकडे. बघा इथे दोन वेळा दोन लागली, कायच नाही. तर मंडळी बघूया इथं काय लागते. तिसरी पगोली आहे, मीडियम साईजची आहे बघा. तर मंडळी तर मागाशी लागलेला चांगल्या साईजचा, आत्ता बघूया काय आणतंय. पाणी खूपच भरलाय. हा बारीक साईज आहे, हे बघा बिना नागऱ्याची.
येते तिला
तर मंडळी तीन पगोल्या तीन लागली. आत्ता बघूया काय लागते. मंडळी पगोल्या काढता आता, काय जास्त चिंबोडी लागत नाही. बघूया जाता आता काय लागते काय. पगोल्या आतमध्ये होती, कायच नाही, फेल गेली.
पाणी होती बघू.
मंडळी आता पगोल्या काढता आम्ही, घरी जाणार आहे, काय जास्त लागत नाही.
त्याला सांगायचा मलाच नाही लागली.
तर आता पगोल्या काढता काय तुम्हाला दाखवत नाही, डायरेक्ट चिंबोडी किती लागतात ती दाखवतो. चला तर मंडळी पगोल्या काढून झालेल्या आहेत, पाहू शकता आपल्या दोघाही पण पगोल्या काढलेल्या आहेत. दाखवतो चिंबोडी किती लागली आहे, 2-3. हे बघा एवढी लागलेली आहेत या पालीला.
ही मोठी कशाला भेटली?
मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए tata, bye bye, take care.